राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. तसे दररोज महत्वाचेच राहतात, पण आजचं काय महत्वाचं आहे लक्षात घ्या. परीक्षेत विचारलं जातं अर्धस्वर किती, आपल्याला उत्तर लगेच येतं चार. कोणकोणते? य र ल व. आणि मग आता इथून पुढे अवघड प्रश्न तयार झाला काय, तर य कसं तयार झालं? आणि मग लक्षात घ्या काय करायचं, ऱ्हस्व स्वर लिहून घ्या. अ, रस्वई, रस्व उ, ऋ आणि ऋ. पाठ करायची गरज नाही. एक नंबरचा स्वर घ्या आणि सर्वांच्या पुढे लिहून काढा. उ अधिक अ, ऋ अधिक अ आणि ऋ अधिक अ, आणि क्रमाने तयार झालंय काय? ई अधिक अ, य, उ अधिक अ, व, ऋ अधिक अ, र आणि ऋ अधिक अ, ल, य व र ल. असं लक्षात ठेवा, आपल्या प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही. अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.